थोडासा.
हा, लाईटली एकदम.
थोडासा.
हे मला जीवला बोट एकदम अशी.
जागेवर.
हो, असं ग. थोडासा मला जीवला.
थोडस मला का असं थोडास मला
बरोबर नाही म्हटलं नाही बा, ते लावणीची आगीन गाडी झाली. पहा, थोडासा मला जीवला.
थोडासा मला जीवला.
हे हात दूर नाही असं.
का असं असं करायचं? ए ए
फक्त हे जीव जीव थोडासा मला नाही, ते बाळाची आई आली ना तुझी कुठल्या त्या बाळाच्या ह्याच्यात यायला लागले.
हा,
थोडासा मला जीवला, ह्याच्यात भाव पाहिजे का असा. हे लावण्या भारी पाहिजे.
ते येत नाही बाई माझ्यामध्ये ती येईना माझ्या अंगात.
येतं ना, सुंदर यायला यायला लागले ना.
ठीक आहे, चला घेऊन टाकू.
तो हात फक्त दूर करते, हात जवळ घे म्हणते मी, असं जवळ जवळ.
नाजूक बायासारखं.
हा जवळ, हा झालं. मला येणं म्हणून मोकळे लगेच.
ओके, ठीक आहे. हो, आज संगमेश्वर मंदिरात शूटिंग ऑलमोस्ट संपत आलंय संगमेश्वर मंदिरातलं शूटिंग.
हा नाही, लगेच मागे नाही, तसं आपलं आपण हा.
आणि इथे काका आहेत संगमेश्वर मंदिरातले, जे इथे सगळं बघतात. खूप छान माहिती दिली काकांनी, मला तितकं प्रचंड आवडलं. तुम्हालाही फायनल जेव्हा आपलं शूट पूर्ण होईल गाण्याचं तेव्हा तुम्हालाही प्रचंड आवडणार आहे. आपले जे कॅमेरामॅन आहेत स्वप्नील पटेकर, अतिशय अतिशय म्हणजे अतिशय उत्कृष्ट काम केले माणसाने. इथून पुढे स्वप्नीलच आपले सगळे व्हिडिओ करणार आहे, तुम्हालाही बघायला भेटणार आहे. आणि इतकं सुंदर मंदिर आहे, तर मला असा मोह झाला की आता की ह्या महादेवाचं एखादं गाणं बनवावं आणि ते इथं शूट करावं. आणि नक्कीच देवानी जर बुद्धी दिली तर लवकरच महादेवाचं पण गाणं करेन आणि ह्याच मंदिरात शूट करेन जर केलं तर. बघा आता बाकीचं तर तुम्हाला कोरिओग्राफर तुम्ही सांगा
कोरिओग्राफर काय बोलतात, दोन शब्द बोला.
नमस्कार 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 सगळ्यांना.
कसं कसं.
सर्वात आधी तर सगळ्यांना खूप <laughs> माझी स्टुडंट मला खूप त्रास देते, काय करू मी, महादेवाला सांगू का?
आज किती खूप खूप त्रास दिला आज, खूप त्रास दिला ना.
<laughs> पण सगळं खूप छान वाटतंय, आनंदी आनंद आहे. आणि हे बघा, सकाळी 5 वाजल्यापासून उठलोय आम्ही आणि आम्ही कशी धावपळ केली आम्हाला माहिती आहे, तुम्हाला सगळं तिच्या व्हिडिओजमधनं कळेल. आणि मेहनत करते तिला, प्लीज तिच्या मेहनतीचं फळ द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा.
मेहनत रंग लाएगी, मेहनत रंग लाएगी है ना.
धन्यवाद.
मेहनत घेतली तर मेहनत रंग लाएगी, जरूर लाएगी.
मी लगेच त्याच्यामुळं, हा त्याच्यामुळे बरोबर आहे तो तुमचा कॅमेरा, तो अँगल बरोबर आहे.
झूम दाखवतोय का तो?
लक्षात आलं का ते मी जे फोटोज म्हणले ते धिन ते धिन
ते वेगळं घ्यायला लागले, हे ते वेगळं गेलं.
अरे ऐक, आता आपण जो घेतला जिम्मा फुगडी सारखा तो अँगल तो वरून घेणं शूट करणार तो सुंदर दिसल आणि तो करू दे.
असे वाले फोटो. हो ना, हो ना, हो करू देत, करू देत, काही विषय नाही.
हा छान दिसेल तो. चला एक तेवढं फायनल घेऊन टाकायचा मग.
लगेच घेऊन टाकू मग हे करून टाका.
हा ना, लगेच घेऊन टाकू एकदम. आणि तुम्ही पण निकिता मॅडम जरा थोडंसं ते पिन व्यवस्थित करा ना प्लीज. काय ते चाललंय असं, थोडं व्यवस्थित करा ना थोडंसं.
हा उभा लावून नाही जात कधी, जाडा कॅमेरा पकडा.
काय काहीतरी कायच बाई दोघी जणींचं चाललंय, कसं काय चाललंय.
बरं घेते तू वरतून ये दादा तिथे उभे राहिले तर चालेल ना तुमचं.
आणि त्यात दादा पण बघा ना पायवरती करून बसलेत.
हा.
काय दादा किती छान चाललंय आमचं सगळं. कशी काय झाडी, काय डोंगर, सगळं कसं हिरवगार.
स्वप्नीलचं खरंच कौतुक.
तुम्ही पाहू शकता तो किती मेहनत करतोय, कुठे कुठे जातोय, कोपऱ्या कोपऱ्यात जातोय आणि किती कोपऱ्यात जातोय.
स्वप्नील एवढ्या उंच वरती गेलाय स्वप्नील वरचा सीन घेण्यासाठी.